प्रभाग क्रमांक चार खराडी हा तोडून त्या ठिकाणी मांजरी बुद्रुक साडेसतरा नळी या प्रभागाला साधारणतः बारा पंधरा हजार मतदान या ठिकाणी तोडलं. हे कुठल्या पद्धतीनं? त्यामुळे सत्ताधारी पक्षाला जरी वाटलं की हा भाग तिकडं जोडल्यानंतर या खराडी प्रभागामध्ये मोठा फरक होईल, काहीतरी बदल होईल, परंतु मला खात्री आहे की इथले नागरिक सुज्ञ आहेत, ते अजिबात बदल करणार नाहीत. त्यांना खूप संताप आलेला आहे की आम्हाला आमचे मतदार या बाजूहून नदीच्या पलीकडं कसे जोडले, आत्तापर्यंत असं कधी घडलं नाही. अशा पद्धतीचं सत्ताधारी पक्षानं या ठिकाणी प्रभाग जोडताना वातावरण निर्माण केलं आणि त्यामुळं लोक खूप संतप्त झालेले आहेत. तर शेजारी भाग जोडला तर हरकत नाही, परंतु मुख्य नदी असेल, मुख्य हायवे असेल, यांना सोडून तुम्ही जर कुठेही कुठला भाग जोडत असाल आणि मनमाने जर या ठिकाणी प्रभाग रचना करत असाल तर त्याविरोधात नागरिक संतप्त झाल्याशिवाय राहणार नाही आणि ते निश्चितपणानं आमच्या पाठीशी उभे राहिल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे. कारण मी आत्तापर्यंत सात निवडणुका लढलेलो आहे, त्यामुळे मला माहिती आहे की जनता ही सुज्ञ असते, जनतेला ते सहन होत नसतं आणि जनता त्यामध्ये निश्चितपणानं या ठिकाणी सत्ताधाऱ्यांना त्यामधून या प्रभागामध्ये चांगल्या पद्धतीचा दणका दिल्याशिवाय राहणार नाही. प्रभाग जरी प्रभाग तोडला तरीसुद्धा साधारणतः खराडी चंदनगरचं मतदान हे साधारणतः चाळीस हजाराच्या वरती आहे, चाळीस ते पन्नास हजार, आणि वाघोलीचं मतदान हे साधारणतः पस्तीस हजाराच्या आसपास आहे आणि खुळेवाडी आणि इतर असं मिळून ब्याण्णव हजार मतदान आहे. पण खरं म्हटलं तर हायवेच्या पलीकडं वाघोलीचं सहा हजार मतदान, गावठाण फक्त काढून इकडं जोडलं, त्यामध्ये काय लॉजिक आम्हाला कळत नाही. आणि नगररोडच्या पलीकडं खुळेवाडी आणि तिथं जवळपासचा परिसर त्या ठिकाणी पलीकडून इकडं जोडला. मग जोडायचं होतं तर मग आमचा भाग पलीकडं का केला? मग वाघ इथं लोहगावच्या ऐवजी वडगाव शिरीला जोडला असता तर चालला असता, पण वडगाव शिरीला न जोडता तो डायरेक्ट त्या ठिकाणी मांजरीला नेऊन ठेवला, तर त्याच्यावर नागरिक खूप त्रस्त आहेत. काही जोडला काही केलं तर या प्रभागामध्ये आमचेच नगरसेवक निवडून येतील याची खात्री मला आहे.